आज महाराष्ट्राच्या राजकारणात एक भयानक भूकंप घडलेला आहे, जो महायुतीच्या एकजुटीला धोका देऊ शकतो. आता मित्रांनो, कल्पना करा, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्लीत धावतायत आणि केंद्राच्या गृहमंत्र्यांशी म्हणजेच Amit shah यांच्याशी गुप्त भेट घेतात, कारण भाजपाकडून शिवसेनेच्या नेत्यांना ऑपरेशन लोटस सारखं खेचत आहे. आता ही भेट फक्त सौजन्य भेट आहे का की महायुतीत फाटाफूट सुरू आहे? आमच्या या आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सविस्तर सांगणार आहे. पार्श्वभूमीपासून ते जे काही परिणाम आहेत ते तुम्हाला सगळं सविस्तर सांगणार आहे. जर तुम्हाला राजकारणाची गोडी असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि लाईक सबस्क्राईब करून कमेंटमध्ये नक्की सांगा की महायुती टिकेल का. चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता मित्रांनो, आधी पार्श्वभूमी समजून घेऊया. दोन हजार बावीस मध्ये उद्धव ठाकरे सरकार पाडण्यासाठी एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत बंड केलेलं होतं, हे सगळ्यांना माहिती होतं. त्यानंतर ते भाजपसोबत जुळले आणि महायुती सरकार स्थापन झालं आणि भाजप शिंदे गटाची शिवसेना आणि अजित पवार गटाची राष्ट्रवादी हा गठबंधन दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत यशस्वी झाला. पण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि अंतर्गत कलह सुरू झालेला आहे. काय घडलं? गेल्या काही दिवसात भाजपने शिवसेनेच्या शिंदे गटाच्या स्थानिक नेत्यांना, नगरसेवकांना खेचण्याची सुरुवात केली. उदाहरणार्थ, भाजपचे राज्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी शिवसेनेच्या काही नगरसेवकांना पक्षात सामील केलं आणि यामुळे शिवसेनेचे मंत्री उपमुख्यमंत्री शिंदे यांच्यासोबतचा कॅबिनेट बैठक हे बहिष्कृत करतात. आता शिंदे स्वतः अधिकाऱ्यांच्या बैठका सोडून दिल्लीत धावतात. त्याचं कारण काय की ही पंचिंग महायुतीच्या एकजुटीला धोका आहे का? आता आता या भेटीची सगळी माहिती सांगतो. एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एकनाथ शिंदे दिल्लीत पोहोचले आणि प्रथम भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांची भेट घेतली आणि त्यानंतर दुपारी पन्नास मिनिटांनी Amit shah यांच्याशी भेट एक कोठडीत चर्चा झाली आणि ही भेट केंद्रीय गृह मंत्रालयात झाली. आता शिंदे यांनी काय सांगितलं? विश्वसनीय सूत्रानुसार ते म्हणाले की काही महायुती नेते शिवसेनेच्या नेत्यांना खेचत आहेत. आता ते जर चालू राहिलं तर स्थानिक निवडणुकीत महायुतीला फटका बसेल. विशेषतः भाजपकडून शिवसेनेच्या स्थानिक नेत्यांना ऑपरेशन लोटस सारखं खेचण्याची नाराजी यांनी शिंदेने Amit shahजवळ व्यक्त केलेली आहे. आता यामुळे शिवसेना मंत्र्यांना कॅबिनेट बैठकाचा बहिष्कार टाकला होता आणि शिंदे यांनी शहा आणि नड्डा यांना सांगितलं होतं की हे नेते महायुतीची एकजूट खराब करत आहेत. आता आम्हाला थोडा दिलासा द्या असं शिंदेंनी Amit shahना म्हटलंय. पण शिंदे काय म्हणतात? त्यांनी पत्रकाराशी बोलताना म्हटलं की ही फक्त सौजन्य भेट होती. मी Amit shah यांना दिवाळीच्या शुभेच्छा देण्यासाठी गेलेलो होतो आणि महायुतीत कोणताही फरक पडणार नाही. पण हे खरं आहे का? बातम्यानुसार ही भेट तणावपूर्ण होती आणि शिवसेना नेते प्रताप सरनाईक म्हणाले की भाजपच्या हालचालीमुळे आम्हाला अस्वस्थ वाटते आणि आम्ही शहा यांच्याकडे तक्रार नोंदवलेली आहे. मित्रांनो, हे सर्व महायुतीच्या अंतर्गत संघर्षाचं लक्षण आहे.
आणि दोन हजार चोवीस नंतर सत्ता मिळाली, पण आता मुंबई महानगरपालिका, पुणे, नाशिक यासारख्या महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत आणि भाजपला स्वतंत्र लढण्याची इच्छा आहे का की शिंदे गटाला बाजूला सारण्याचा डाव आहे? विरोधक म्हणजे महाविकास आघाडी यांचा फायदा घेत आहेत. ते म्हणतात शिंदे सरकार सोडा, अन्यथा महायुती फुटेल. आता परिणाम काय की ही भेट महायुतीला एकत्र आणेल का की मोठी फाटाफूट वाढेल? अमित शहा यांनी काय उत्तर दिलं ते अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. पण शिंदे दिल्लीतून परतले की महायुतीतून नवीन घोषणा होऊ शकते का, जसं की पोचिंग बंद करण्याची वचनबद्धता? आणि जर असं झालं नाही तर शिंदे गट स्वतंत्र लढण्याची शक्यता आहे का? आणि हे महाराष्ट्राच्या राजकारणावर मोठा परिणाम करेल का? आणि विकास कामं थांबतील आणि जनतेचं नुकसान होईल का? मित्रांनो, ही बातमी इंडिया टुडे आणि इंडिया एक्सप्रेस यासारख्या प्रमुख वृत्तपत्रामध्ये आलेली आहे, त्यावरून हे सगळं मी तुम्हाला सांगतोय. आता मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात नेहमीच धक्कादायक घडामोडी घडत असतात, सगळं अगोदर सुद्धा सगळ्यांना माहिती आहे आणि आजची ही भेट त्यापैकी एक आहे. शिंदे शहा भेट काय घडलं कमेंट करून तुमचं मत मला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम पुढच्या राजकीय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला काय वाटतं आणि पुढच्या व्हिडिओला भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.